कोणाच्याही बोलण्याने तुम्ही झुरत बसता, डिस्टर्ब होता, निराश होता. प्रत्येकाचीच ना आपली आपली मतं असतात. आपलं मत प्रत्येकाला पटेलच असं नाही. मग ते तुमचं मत कितीही प्रभावशाली असलं ना तरी. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपले विचार आपल्याला घडवतात या विचारांसोबत चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जग तुमच्या विरोधात असतं, आपलीच माणसं आपल्या विरोधात असतात. कधी कधी असं होत असतं. तुमच्या समोर आधीच एवढ्या अडचणी असतात ना. खरं तर ना जीवन ना आव्हानांनी भरलेलं आहे. कधी कधी असेही दिवस दिसतात की जग तुमच्या विरोधात असतं आणि तुमच्या इतक्या अडचणी असतात की तुम्ही त्यावर मग मातच करू शकत नाही. असेही दिवस येतील की जेव्हा आपण मग हार मानू, Give up करण्याची इच्छा होते, तुम्हाला हरल्यासारखं वाटेल किंवा कधी कधी तर अडकल्या अडकल्यासारखं वाटेल, जड जड वाटेल. या दुनियेचं प्रेशरच असं असतं. पण सत्य हे आहे की आपलं संघर्ष आपल्या जीवनाला आकार देतो. प्रत्येक आव्हान, प्रत्येक अपयश, प्रत्येक अडथळा हे हार मानण्याचे संकेत नाहीत. Give up करण्याची इच्छा होते, पण आव्हान आपल्या आयुष्यात नवीन दिशा देतात, आकार देतात. तुमच्या जीवन प्रवासात तुमच्यातली ताकद, कला, गुण उभारण्यासाठी, निखारण्यासाठी आपल्या आयुष्यात ना प्रॉब्लेम्स येतात. प्रत्येकामध्ये ना एक शक्ती असते, एक पॉवर असते, ती कोणीही तुमच्याकडून ना हिरावून घेऊ शकत नाही. तुमचा मार्ग तुम्हालाच कोरायचा आहे. तुम्हाला कितीही मग कठीण वाटलं ना तरीही तुम्ही पुढे जात राहा. तुमचे स्वप्न, तुम्हाला जे हवं असलेलं जीवन, तुम्हाला कितीही अडथळे आले ना, कितीही वळसे घ्यावे लागले ना, तरीही तुमच्या ध्येयावर स्थिर राहा. तुम्ही करत असलेला प्रत्येक छोटा छोटा प्रयत्न, तुम्ही केलेली प्रत्येक छोटी छोटी कृती त्या ध्येयाला वास्तवात बदलाव करण्यासाठी किंवा आणायला एक पाऊल तुम्ही रोज पुढे जात जा. इतरांनी ना तुमच्यावर शंका घेतली ना तरीही काही फरक पडत नाही. त्यांना तुमची दूरदृष्टी दिसली नाही किंवा तुमची दृष्टीच दिसली नाही, तुमची आवडच समजली नाही, तर मग काही फरक पडत नाही. तुमचा ना स्वतःवर विश्वास आहे ना, हे महत्त्वाचं आहे. आत्ता तुम्हाला पुढे जाण्यासाठी फक्त चिकाटीची गरज आहे. रोज सकाळी ना जीवनाची एक नवीन सुरुवात आपण करतो. दिवस मग कसा व्यतीत करायचा हा आपल्या हातात असतो. आपण अशक्य गोष्टींना सुद्धा सक्षमपणे करू शकतो आपल्या मग चिकाटीने. जेव्हा जेव्हा ना तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात तुम्हाला खाली खेचल्यासारखं वाटतं ना, तेव्हा ना स्वतःच्या ध्येयाकडे बघा, स्वप्नाकडे बघा, तुमच्या जीवनामध्ये जे तुम्हाला हवं आहे ना त्याच्याकडे बघा. तुमच्या क्षमतेवर ना कधीच शंका करू नका. कितीही मग इम्पॉसिबल गोष्टी असल्या ना तरीही तुम्ही कॅपेबल आहात हा स्वतःवर नेहमी विश्वास ठेवा. मग तुमच्या जीवनामध्ये ना कितीही वळसे घ्यावे लागले ना तरीही तुमचे विचारच तुम्हाला घडवणार आहेत.